निघून जाते. हे गर्विष्ठ गर्विष्ठ बरेच राहतात महाराज. कोणाला अं, एखादी ग्रंथ वाचिला गुरुजी, आता तुम्हाला सांग, युट्यूब चालू आहे की चालू राहो, तुम्हाला सांगतो एकही ग्रंथ वाचिले की नाही की काय म्हणाले, कोणाही संघ लावा, आपल्या संघ चिठी घ्यायला त्याची काय ताकद आहे हो म्हणाले. भजन एकीकडे म्हणायचं, कोणी घेतली इकून तिकून चिठी की भजन एकीकडे जायचं, मांडीवर बरोबर असंच करते बघा. तुम्ही बघल्या की नाही घेता, बघल्या असाल, पण असंच करते. मला तर वाटते जिसके पास कुछ नहीं, होय की नाही, ज्याच्यापाशी काहीच नाही तेच मला वाटते मांडीवर हात मारणं, याच्या संग घेतो त्याच्या संग घेतो, त्याला आडवं बोलणं, त्याला उभं बोलणं. आता ते काळ गेला आडवं उभं बोलायचं, याचं नाव घेणं त्याचं नाव घेणं, नाव घेऊन मी किती मोठा होतो की हे फार मोठा माझा भरम आहे.
हा. ओहो.
काय झालं म्हणा, हे नाही तर आमच्या माऊलीलाच बसल. हा एकदा गुरुजी कुत्र्याची मीटिंग झाली,
शाबास.
कुत्र्याची, हे आता बाजूच्या भजण्यासाठी नवा होय की नाही, कुत्र्याची मीटिंग झाली म्हणा. आणि मस्त आता आता चांगले चांगलेच राहतात की हो, चांगल्या चांगल्या कुत्र्याची मस्त ग, एक म्हणून लागलं म्हणा या गलीला जाऊ, एक म्हणून लागलं त्या गलीला जाऊ, बाबा ज्याच्या त्याला गल्या वाटून घ्या म्हणले, ज्याच्या त्याला गल्या वाटून घ्या म्हणले. मग याची मीटिंग होत असताना सगळ्यामध्ये एक पिसाळ आलं.
हा.
आता हे बक्कल समजून सांगायले त्या पिसाळ्याला गुरुजी, या त्या पिसाळ्याला हे बक्कल समजून सांगायले, पण पिसाळ कुठं ऐकत होते, याला चावाया बघायले, त्याला चावाया बघायले, त्याला चावायला बघायले, त्याला चावायला बघायले.
हा.
मग आता काय जोड केला चांगले आहे ना,
हा.
आता काही हे झाले म्हणजे पिसाळ. आणि या पिसाळ्याच्या जर नादी लागलं तर हे सुद्धा आपल्याला पिसाळ करते म्हणजे कुठंतरी नेऊन. म्हणून या पिसाळ्याच्या नादी आपण लागू नये. या पिसाळ्यावर कोणीतरी बरोबर मस्तकात काठी घालते आणि एका काठीमध्ये याचा परान काढून टाकते, असं ते चांगल्या याने ठरलं महाराज.
हा प्रेरणा. हा.
बरं बघा तुम्ही, पिसाळ कुत्र झाल्यानं माणसं खेदा धरू धरू मारतात, मारतात की नाही?
हा.
आणि त्याच्या मस्तकात बसाव बरं म्हणतात, एका काठीत त्यांना आडवाच व्हावं म्हणतात.
हो.
मग तसं महाराज आम्ही काय करण्यासाठी आलो कितपर्यंत.